हाय, आज आपण वर्ग पहिली या विद्यार्थ्यासाठी मॅथची म्हणजे गणितची टेस्ट पाहणार आहोत. ती गणितची टेस्ट अशी की एक ते दहापर्यंत त्यांना सहजच उजळणी पाठ केल्या जाते किंवा आकडे पाठ केले जातात. हं. तर आपण ते त्यांच्या लक्षात राहावं, त्याला लक्षात राहते का किंवा तिच्या लक्षात राहते का, त्याकरिता आपण त्यांना घरच्या घरी म्हणजे आपणच स्वतः एका पेजवर अशा प्रकारे टेस्ट काढून त्यांना लिहायला देऊ शकतो. ती कशी ते आपण पाहू. प्रश्न पहिला, एक ते दहापर्यंत उजळणी लिहा. उत्तर, ते सहजपणे दहापर्यंत एक दोन लिहू शकतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कारण की दहापर्यंत जर त्यांना एक दोन येत असेल तर ते सहजपणे पणे तिथे लिहू शकतात. एक ते दहा आकडा दिसला की ते एक ते दहापर्यंत हे काढू शकतात. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. असे तुम्हाला बॉक्स करायचे आहेत. एखादी संख्या घ्यायची किंवा एखादी सोडायची, तसे बॉक्स काढायचे. आता ज जसे की मी हा काढला, हा बॉक्स काढला, इथे दोन काढले, इथे बॉक्स सोडला, इथे एक बॉक्स सोडला, इथे पाच काढले आणि उत्तर या बॉक्समध्ये एक, इथे दोन, इथे तीन, चार, पाच. आता प्रश्न दुसरा, इथे एक बॉक्स सोडलेला आहे, इथे सहा, इथे बॉक्स सोडलेला आहे, इथे आठ, इथे बॉक्स सोडलेला आहे आणि इथे पण बॉक्स सोडलेला आहे. आणि उत्तर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याचप्रमाणे प्रश्न तिसरा, जोड्या लावा. आता मी इथे एक, दोन, तीन, चार, पाचपर्यंत घेतल्या जोड्या. याच जागी तुम्ही सहा, सात, आठ म्हणजे असे कोणते पण घेऊ शकता. आता मी कशा साध्या घेतल्या एक ते पाचपर्यंत, तर तुम्ही तिथे आठची घेऊ शकता, नऊची, दहाची, सहाची किंवा सातची. आणि त्याच्याच उलट इथे सात काढू शकता, इथे सहा, इथे आठ, इथे नऊ, इथे दहा, असे का कोणते पण घेऊ शकता. मी एक ते पाच घेतले, तुम्ही हे पण घेऊ शकता किंवा हे पण घेऊ शकता. आणि त्यांना जोडे लावायला द्यायचे. आता सारखे आकडे दिसले तर ते लावणारच ना. इथे सहा म्हणजे आठची आठला, सहाची सहाला, दहाची दहाला, सातची सातला, नऊची नऊला अशी तुम्ही घेऊ शकता. का सोप्यात सोपं, कारण की आपल्या मुलाची एक ते दहापर्यंत उजळणी पण पाठ केली होते, सॉरी हं, उजळणी पण पाठ होते आणि आपण बघू शकतो की ते काढतात किंवा नाही. आणि याचप्रमाणे आपण ए टू झेडची घेऊ शकतो किंवा अ ते यज्ञपर्यंतची घेऊ शकतो. याचे व्हिडिओ मी टाकीलच पुढे तुम्हाला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.